दरम्यान यानंतर एक महत्त्वाची अपडेट, मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड Tahawwur Rana आज संध्याकाळपर्यंत दिल्लीमध्ये येणार आहे, पण त्याआधीच पाकिस्ताननं राणापासून हात झटकलेले आहेत. तहव्वूर राणाला घेऊन एनआयएचं पथक भारतामध्ये दाखल झाल्याची माहिती मिळतेय. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणा दिल्लीमध्ये दाखल झालेला आहे. विशेष विमानानं त्याला अमेरिकेतून भारतात आणलं गेलेलं आहे. तहव्वूर राणाला घेऊन एनआयएचं पथक भारतात दाखल झालंय. आता एनआयए कडून त्याची कस्टडी मागितली जाईल आणि त्यानंतर त्याचा मुंबईत देखील खटला चालवला जाणार आहे. आर्थर रोड कारागृहात ज्या अंडा सेलमध्ये अजमल कसाबला ठेवलं होतं तिथेच तहव्वूर राणाला ठेवलं जाईल अशी माहिती मिळते. मुंबई पोलीस देखील त्याची कस्टडी घेऊ शकतात आणि भारतामध्ये तहव्वूर राणा विरोधात खटला चालवला जाणार आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाला भारतात आणलं गेलेलं आहे. दिल्लीमध्ये त्याला घेऊन विमान दाखल झाले. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश.
नक्कीच प्रज्ञा, पालम इंडियन एअरफोर्सचा जो एअरबेस आहे त्या एअरबेसवर आता तहव्वूर राणाला आणलं गेलं आहे अशी माहिती मिळते आणि आता अगदी थोड्याच वेळापूर्वी एन I एच्या मुख्यालयामध्ये सुद्धा आपण पाहू शकतो तयारी सुरू झालेली आहे. एन I एच्या मुख्यालयामध्ये वरिष्ठ अधिकारी एन I एचे पोहोचलेले आहेत. आता स्वाभाविक तहव्वूर राणाला एन I एच्या मुख्यालयामध्ये आणलं जाईल कोणत्याही क्षणी आणि आणल्यानंतर त्याची अटक दाखवली जाणार आहे एन I एच्या माध्यमातून आणि त्यानंतर मग एन I एकडून त्याला अटक केल्या गेल्यावर चोवीस तासाच्या आत कोर्टात त्याला हजर करायचं आहे. त्यामुळे एन I A त्याला आज कोर्टात हजर करणार आहे की उद्या कोर्टात हजर केलं जाणार आहे हा एक प्रश्न आहे. परंतु सध्या एन I एच्या मुख्यालयामध्ये हालचाली वाढलेल्या आहेत. एन I एच्या प्रवेशद्वारावर, मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत आणि थोड्याच वेळापूर्वी एन I एचे वरिष्ठ अधिकारी हे मुख्यालयामध्ये हजर झालेले आहेत. आता तहव्वूर राणाला एन I एने ताब्यात घेतल्यानंतर एन I एच्या माध्यमातून एन I A विशेष कोर्टामध्ये तहव्वूर राणाला हजर केलं जाईल. आज कोर्टाला सुट्टी असल्या कारणास्तव कोर्टाचे जे व्हॅकेशन बेंच आहे त्याच्यासमोर तहव्वूर राणाला हजर केलं जाईल आणि त्यानंतर त्याची कस्टडी मागितली जाणार आहे आणि एन I A त्याची कोठडी घेऊन कोर्ट.